स्वामींचा दिव्य संदेश तुमच्या सर्व दुःखाचा अंत करेल. श्रद्धेने ऐका, जीवनात समाधान येईल. स्वामी हे तुमच्या जीवनाचे निशब्द साक्षी आहेत, जे तुमचे प्रत्येक कर्म, प्रत्येक विचार पाहत असतात. ते तुमच्या लपवलेल्या वेदना, तुमच्या न बोललेल्या प्रार्थना आणि तुमच्या हृदयातील शुद्ध हेतू अचूकपणे जाणतात. त्यांचे हे साक्षीत्व भयाचे नाही, तर परमसांत्वनाचे आणि आधाराचे आहे. ज्याप्रमाणे भोवरा एकाच बिंदूवर स्थिर राहून वेगाने फिरतो, त्याचप्रमाणे आपले जीवन आहे. जेव्हा तुम्ही स्वामींना तुमच्या जीवनाचे स्थिर केंद्र बनवता, तेव्हाच तुम्हाला बाहेरील जगात संतुलन आणि गती मिळते. या केंद्राभोवती फिरणारे जीवन कधीच डगमगत नाही किंवा भरकटत नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या मनाला स्वामीनामाच्या स्मरणाने भरून टाकता, तेव्हा ते जगाच्या गोंगाटासाठी साऊंडप्रूफ बनते. मग बाहेरील टीका, चिंता आणि नकारात्मकता तुमच्यापर्यंत पोहोचत नाही आणि तुमच्या आतमध्ये फक्त स्वामींच्या अस्तित्वाची शांतता नांदते. तुमच्या मनाला या दैवी शांतीने साऊंडप्रूफ करा. जेव्हा तुम्हाला कोणाच्या शब्दांनी किंवा कृतीने दुःख होते, तेव्हा स्वामींचं स्मरण हे भावनिक प्रथमोपचार आहे. ते तुमच्या मनाच्या जखमेवर मायेची फुंकर घालतात आणि द्वेषाचे संक्रमण होण्यापासून वाचवतात. प्रत्येक दुःखावर हाच पहिला उपाय करा. खऱ्या श्रीमंतीची व्याख्या काय आहे? भरलेले बँक खाते नाही, तर चिंतामुक्त मन, रात्री शांतपणे झोपू शकण्याची क्षमता, कारण तुम्हाला माहीत आहे की तुमच्या जीवनाचा खरा व्यवस्थापक जागा आहे. हीच खरी श्रीमंती स्वामी तुम्हाला देतात. स्वामी हे तुमच्या जीवनाच्या कथेचे दैवी संपादक आहेत. ते तुमच्या कथेतील अहंकाराचा आणि चुकांचे परिच्छेद संकटांच्या लाल पेनाने अधोरेखित करून काढून टाकतात. हे संपादन सुरुवातीला त्रासदायक वाटले तरी तुमची कथा सर्वश्रेष्ठ बनवण्यासाठीच ते हे करत असतात. स्वामी तुमच्याकडून परिपूर्णतेची अपेक्षा करत नाहीत, ते फक्त प्रामाणिक प्रयत्नांची अपेक्षा करतात. त्यांची कृपा म्हणजे चुका करण्याची आणि त्यातून शिकण्याची एक अव्यक्त परवानगी आहे. त्यांच्या छत्रछायेत तुम्ही नेहमीच एक विद्यार्थी असता. या जगात आपण अनेक ठिकाणी प्रवास करतो, पण सर्वात महत्त्वाचा आणि सुंदर प्रवास एकच आहे. आपल्या डोक्यापासून म्हणजे तर्क आणि शंका ते आपल्या हृदयापर्यंत म्हणजे श्रद्धा आणि प्रेम, जिथे स्वामींचे कायमचे वास्तव्य आहे. हा आंतरिक प्रवास रोज करत राहा. जगातील आनंदाचे स्रोत हे विजेच्या दिव्यासारखे आहेत, जे कधीही बंद पडू शकतात, पण स्वामींचे प्रेम आणि त्यांची कृपा ही सूर्यासारखी आहे, जो एक शाश्वत आणि स्वप्रकाशित ऊर्जेचा स्रोत आहे आणि जो कधीही मावळत नाही. तुमच्या नात्यांमध्ये जेव्हा संघर्ष आणि गैरसमज निर्माण होतात, तेव्हा ती परिस्थिती स्वामींच्या हाती सोपडून द्या. ते एक असे दैवी मुत्सद्दी आहेत जे कोणत्याही गुंतागुंतीच्या संबंधात शांतता आणि सुसंवाद अत्यंत कुशलतेने प्रस्थापित करतात. त्यांनाच तुमचा मध्यस्थ बनवा. तुमची श्रद्धा ही विजेच्या तारेसारखी आहे आणि स्वामींची कृपा ही अनंत पावर आहे.
तुमच्या श्रद्धेची तार जितकी मजबूत आणि अखंड असेल, तितकी जास्त शक्ती तुमच्या जीवनात प्रवाहित होईल. तुमची कनेक्टिव्हिटी मजबूत ठेवा. तुम्ही आज जे काही कर्म करत आहात ते एक वीट आहे जी तुम्ही तुमच्या भविष्याच्या इमारतीसाठी लावत आहात. तुम्हाला फक्त एक वीट दिसत असेल, पण स्वामी जे या इमारतीचे मुख्य आर्किटेक्ट आहेत त्यांना त्यातून तयार होणारा भव्य राजवाडा दिसत असतो. प्रत्येक वीट श्रद्धेने लावा. स्वामींच्या कृपेचा पाऊस सतत बरसत असतो, पण आपण अनेकदा अहंकार आणि शंकेची छत्री उघडून बसतो. त्यामुळे आपण कोरडेच राहतो. ही छत्री बंद करा आणि त्यांच्या कृपावृष्टीत मनसोक्त भिजा. तुमचे सर्व ताप निघून जातील. या जगाच्या बाजारात भटकून थकलेले तुमचे मन जेव्हा स्वामींच्या चरणी स्थिरावते तेव्हा त्याला अंतिम आणि खरे विश्रामस्थान मिळते. त्यानंतर त्याला कुठेही भटकण्याची गरज उरत नाही. हीच खरी शांती आणि जीवनाची सार्थकता आहे. प्रत्येक दिवसाचा शेवट करताना दिवसभरातील सर्व चांगल्या वाईट घटना स्वामींना अर्पण करा. त्यांच्या स्मरणाची उबदार शाल पांघरून शांतपणे झोपा. उद्याची सकाळ ते नक्कीच सोनेरी बनवतील. त्यांच्या आठवणीतच खरी विश्रांती आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.